बातमी मात्र विस्तारानं पाहूयात. बातमी भाजपच्या बैठकीसंदर्भातील. भाजपच्या मंथन बैठकीला सुरुवात झालेली आहे. भाजप नेते आणि आमदार बैठकीसाठी उपस्थित आहेत. विनोद तावडे, नारायण राणे, रक्षा खडसे, पियुष गोयल, रावसाहेब दानवे, भागवत कराड, सुधीर मुनगंटीवार, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, गिरीश महाजन आणि इतर महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. भाजपच्या मंथन बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजपची मंथन बैठक आहे आणि सर्व प्रमुख नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर आजच्या दिवसात भाजपच्या बैठकीचा सिलसिला सुरू झालेला आहे. आज सकाळी देखील भाजपच्या वसंत स्मृती दादर येथील कार्यालयामध्ये बैठक ही पार पडली. आपण बघितलं तर या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. आणि आपण बैठकीमध्ये बघितलं तर सर्व नेते देखील भाजपचे या ठिकाणी उपस्थित होते. तसंच जिल्हाधिकारी आणि पदाधिकारी देखील या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये जो मराठाचा प्रश्न आहे, मराठा कशामुळे दुरावला गेला हा जो प्रश्न आहे त्यामुळे लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. तसंच आपण बघितलं तर मोठ्या संख्येमध्ये जी महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे आणि महायुतीचा हा पराभव झालेला आहे. हा पराभव आपण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसा पुन्हा एकदा उभारीने येऊन उभा राहू शकतो यावरती या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि आता आपण पुन्हा बघितलं तर भाजप प्रदेश कार्यालयामध्ये बैठक सुरू आहे. या ठिकाणी मंथन ही बैठक सुरू आहे आणि आपण बघितलं चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक सुरू आहे. आणि या बैठकीमध्ये देखील कशा पद्धतीने आपण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरलो आहे याबाबत मंथन केलं जाणार आहे. आणि आपण बघतो आता पुन्हा एकदा ज्या विधानसभेच्या निवडणुकीत आहेत त्यामध्ये कशा पुन्हा एकदा आपण उभारी घेऊ शकतो, आपण जिंकून येऊ शकतो याबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.